मालवणी स्वादमध्ये आपलं स्वागत. रात्री जेवण झाला आणि प्रश्न पडलो, उद्या काय कडधान्य भिजत घालू, कडवे वाल भिजत घालूया. मग ते रात्री भिजत घातलंय, सकाळी कुकरमध्ये त्याचे 4 एक शिट्यो करून घेतले आणि हे बघा मस्तपैकी शिजले. आणि नंतर त्याच्यासाठी वाटप काढलं आहे, 2 कांदे आणि एक सुक्या खोबऱ्याचा मळा, ह्या सगळा असा भाजून घेतलं आणि मिक्सरमध्ये वाटूक टाकलं. त्याच्यात एक टोमॅटो टाकलं आहे आणि मग मिक्सरमध्ये चांगलं त्याचं वाटण करून घेतलं आहे. आज ठरवलं याकच करायचं, आमटी होतीच आणि भाजी होतीच, मस्तपैकी काहीतरी पापड किंवा बटाटी वगैरे त्यावर टाकायचे आणि तोंडाक करायचं. नंतर मग वाटप लावून झाला आणि नंतर गॅस पेटवून कढई ठेवलं आहे. कढईत तेल तापत ठेवलं आहे. तेल तापल्याच्या नंतर त्यात बारीक चिरलेलं थोडंसं कांदो टाकलं आहे आणि ते तेलावर चांगलं जरासं असं हलकं परतून घेतलं आहे. तो का लाल करूची जास्त गरज नाही आहे, ऐकलास. आणि नंतर मग काय आपले रोजचेच मसाले, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धना पावडर, हळद आणि काय काय होय आता आपला तुम्ही टाका, तुमका आवडता तेवढा, किती टाकलास तरी कमीच हा, अशा गोष्टी आहेत. आणि नंतर मग हे सगळं मसालो चांगलं असं तेलामध्ये भाजून घेतलं आहे. भाजून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये वाटप टाकलं आहे, तर आपला कांदा आणि खोबऱ्याचा होता ना ता, ह्या बघा. आणि मग त्या वाटप सगळा असा परतून घेतलं आहे, चांगला असा मसाल्यामध्ये परतून घ्यायचा, सगळा एकजीव होऊ काय आता मस्तपैकी. या बघा सगळं मसालो तर वाटपाक लागा कोयो. आज मी ठरवलेलं आहे जे आज याकच सगळा बनवायचा, वैताग येता नसतो दररोज दररोज काय काय वेगवेगळा बनवायचा. आणि कडवे वालत ना ते छान लागतात. पूर्वी आम्ही खूप आणायचो गावसून, पण आता गावाक ना कोण काय करीत नाही. आता हे मी विकत घेतलं आहे, आता गावात काय हे असे वाल वगैरे काही करीत नाही. ह्या बघा चांगला असं झाकून ठेवलेलं आहे झाकण, म्हणजे मसालो चांगलो ना भाजलो जाता, त्याका त्याला सुटला, चांगलं असं चमच्यांना ढवळून घ्यायचो. ह्या बघा आता मग हे वालत ना उकडलेले ते त्याच्यामध्ये टाकायचे, हां, आणि मग परत चमच्याने एकत्र करून घ्यायचे. वाल चांगले त्या मसाल्यात आणि वाटपामध्ये असे मिसळले ना की थोड्या वेळानं झाकण ठेवायचा. पण ह्याच्यामध्ये अजून माका एक पदार्थ टाकूचो हा, नुसते वालच टाकूचे नाही आहेत. तर ह्या थोड्या वेळ झाकण 1 मिनटं ठेवायचा आणि नंतर मग वाफेर असं शिजून घ्यायचा. आणि ह्या परत आता असा मिक्स करायचा. आणि आता पदार्थ म्हणजे काय हो, बटाटो, बटाट्याशिवाय भाजीक चव येऊची नाही ना, म्हणून एक बटाटो छोटो टाकलंय. म्हणजे कसा भाताबरोबर ह्याच खावचा, म्हणून थोडा ह्या घट्ट दिसला ना तर आपल्या मिक्सरच्या भांड्यात तर वाटप उरलेलंच असतं, त्याच्यात वाईच पाणी टाकायचं आणि त्याच पाणी मग त्याच्यामध्ये वतायचा. भाजी मस्त होता ही भाजी ना, करून बघा कडवेवाल्यांची भारी लागता, ऐकलास. आणि भाताबरोबर मग आज संध्याकाळी ह्याच करतलो, याकच. आणि त्याच्याबरोबर काय नाही काय बघू काय करूचं आता. आता काय सुचवलेलं नाही हा. आता मी आपलं तोंडाक कांदो घेतलंय आणि खातलंय. माका कांदो आवडता, असो विषय हा. खरा तर खराच सांगतोय, खोटा कशाक सांगा. जर आवडता तर आवडताच सांगायचा. हे बघा, आता ही भाजी तशी तयारच होतली. आता शेवटी आपण मीठ टाकूया चवीनुसार. भाजीचो रंग मस्त इलो, वासो मस्त येता. हे बघा, मीठ सगळा मिक्स करून घ्यायचा चांगला. अशी भाजी ना करून बघा आणि तुमका आवडली तर चॅनलला Subscribe करा. आता रोज रोज सांगा को माका कसा तरीच वाटता. Subscribe करा, शेअर करा. पण काय करतलास, मेहनतीचा फळ असा दिसाक लागला ना काय बरा वाटता. आणि वरून अशी ना बारीक कोथिंबीर टाकायची. भाजी रेडीच असा. ही भाजी ना कडवेवाल्यांची करून बघा, मस्त लागता. आणि माका कमेंट करा कशी झाली ती.